सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक एकशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे धाराशिव आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक आठ हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे अकरा रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पाच रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक दहा हजार एकोणऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी आवक एकतीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे पारनेर आवक चौदा हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक पाच हजार दोनशे बत्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये